सावळीविहीर वाडी येथे डॉक्टर सुजय दादा विखे पाटील हाऊसिंग सोसायटी कॉलनीत रामराज्य प्रतिष्ठानच्या वतीने नवरात्र उत्सव निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन.
काय गरम राहू द्या तिथं, गार झालेलं आहे. हा, मग तेच म्हणलं. ठीक आहे, टाकून द्या, मग नंतर हे करा.
सुजयदादा हाऊसिंग सोसायटी प्रणित रामराज्य प्रतिष्ठान आयोजित नवरात्र उत्सव मंडळामध्ये गेल्या दहा वर्षापासून या ठिकाणी देवीची अंबे मातेची स्थापना केली जाते व महाप्रसादाचाही जंगी कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. गेल्या दहा वर्षापासून हा उपक्रम रामराज्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी नवरात्र उत्सवाचं आयोजन केलं जातं. त्या आयोजनामध्ये नऊ दिवस पूर्णपणे दांडिया असेल, उत्सव असेल, मनोभावे भक्तिभावाने या ठिकाणी साजरा केला जातो. तसेच नऊ दिवस नऊ दिवसामध्ये सातव्या माळीला या ठिकाणी महाप्रसादाचा मोठा कार्यक्रम असतो. अंबे माते की जय.
चे दिवशी अंबे शृंगार मांडिला हो, मळवट पातळ चोळी, कंठी हार मुक्ता फळ हो, कंठीची पदके कासे पीतांबर पिवळा हो, अष्टभुजा मिरविती अंबे सुंदर दिसे लीला हो. उदो बोला उदो अंबाबाई, रुद्र आईचे पूजन करीती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई.
उदो कारी गरजती काय महिमा वर्णो तिचा हो. आमच्या माऊली सुरते येते लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारी गरजती काय महिमा वर्णो तिचा हो. पंचमीचे दिवशी व्रत ते उपांग ललिता हो. अर्धपाद्य पूजने तुझला भवानी स्तविती हो. रात्रीचे समयी करती जागरण हरिकथा हो. आनंद प्रेम ते आले सद्भावे क्रीडता हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो.
अंबे माते की जय, भवानी माते की जय, सप्तशृंगी माते की जय. तिला तर या.